नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, दिवाळी स्पेशल लक्ष्मीपूजन आहे आज, म्हणून म्हटलं चला लक्ष्मीला गोड नैवेद्य करण्यासाठी आपण आज शंकरपाळी बनवूयात. एकदम बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशा शंकरपाळ्या आज आपण बनवलेल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ अगदी सहजपणे दिसतील. सर्वात प्रथम पहा, 2 ग्लास पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये साजूक तूप 1 वाटी घालायचं आहे. मी अजिबात डालड्याचा वापर करत नाही, कारण डालडा शरीराला चांगला नसतो. अर्धा किलो मी मैदा घेतलेला आहे, म्हणजे 4 वाटी मैदा मी घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे मैदा. त्यानंतर 2.5 वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि 1 चमचा त्यामध्ये मी विलायची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर पहा, मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व आता मिश्रण मिक्स करायचं, जेणेकरून आपली पिठी साखर आणि विलायची घातलेली यामध्ये मिक्स होणार आहे. पहा, छान असं मिक्स करून घ्यायचं. शक्यतो हाताने मिक्स करून घ्या. त्यानंतर पहा, आपलं तूप आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. आता थंडच घालायचं आहे, गरम घालायचं नाही. कोमट असेल तरीही चालेल, परंतु गरम घालू नका, थंड करून घाला, कोमट करून घाला. नंतर या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं आहे. गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गुठळ्या राहिल्या की आपले शंकरपाळ्या 100% बिघडणार, त्यामुळे गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाही. जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे, एकदम सगळंच पाणी त्यामध्ये घालायचं नाही. पाणी म्हणजे आपण जे तुपाचं आणि पाण्याचं जे मिश्रण बनवलेलं होतं ते यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. एकदम सगळं घालायचं नाही आणि एकदम कमी घालायचं नाही. घट्टसर असा मी गोळा बनवून घेतलेला आहे. पहा, पीठ आता घट्टसर मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण अर्ध्या तासासाठी एका प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये मुरण्यासाठी ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही, असं ओपन रूम टेम्परेचरला ठेवून द्यायचं आहे. आता अर्ध्या तासानंतर पहा, आपला मैदा एकदम फुललेला असतो, मिश्रण एकदम मिक्स होऊन परिपूर्ण झालेलं असतं. त्यामुळे आता पहा, चपातीपेक्षा जरासा मोठा गोळा करून घ्यायचा आहे. सर्व मैद्याचा आता मी गोळा करून ठेवणार आहे. सर्व गोळे करून घ्यायचे आणि झाकून एका साईडला ठेवून द्यायचे. त्यानंतर एक एक करून आपल्याला हे गोळे लाटून घ्यायचे आहेत. अजिबात पिठाचा मैद्याचा वापर करायचा नाही, तेल लावायचं नाही, तूप लावायचं नाही. अलगद असा हलक्या हाताने लाटून घ्यायचा गोळा चपातीसारखा. जरा चपातीसारखा म्हणजे एकदम पातळ लाटायचा नाही, जरा जाडसरच लाटायचा. हे पहा, थोडासा ओलसर असल्याने आणि चाकूला दात्र्या नसल्याने कट करायला थोडंसं अवघड जातं, परंतु it's okay. आपण या पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. शंकरपाळीचा किंवा करंजाचा जो चाकू असतो त्याने कट करायचा शक्यतो. माझ्याकडे तो नाही आहे म्हणून मी आपल्या घरातल्या साध्या चाकूने यांना या पद्धतीने कट करून घेत आहे. पहा, अशा चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायचा. शंकरपाळीचा आकार एकसारखाच ठेवायचा आहे, बारीक मोठ्या करायच्या नाही. छान भिजलेलं आहे पीठ आपलं, त्यामुळे मस्त आपली खारीपेक्षा आणि बिस्किटापेक्षाही सुंदर आपली शंकरपाळी तयार होणार आहे. हे पहा, सर्व गोळ्यांच्या मी या पद्धतीने शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्या शंकरपाळ्या लाटेपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं होतं. कमी गॅसवरती म्हणजेच मीडियम गॅसवरती तेल गरम करायला ठेवायचं. गॅस बंद ठेवायचा नाही, चालूच ठेवायचा, परंतु मंद गॅसवरती ठेवायचा, मीडियम गॅसवरती. आणि थोड्या थोड्या करून सर्व शंकरपाळ्या भाजून घ्यायच्या आहेत. पहा, जर गॅसची फ्लेम तुम्ही हाय केली तर आपल्या शंकरपाळ्या लगेच करपून जातात, त्यामुळे अशी लोच ठेवायची आहे. मीडियम याच्यावरती थोड्या थोड्या करून आपण सर्व शंकरपाळ्या भाजून घेणार आहोत. लय वेळ काय जास्त लागत नाही. अर्धा किलोच्या शंकरपाळ्यांना 1 तास पुरेसा होऊन जातो लाटून करायला. मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या तयार आहेत. पहा, पूर्ण ताट भरून आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नातेवाईकांनाही दिवाळीनिमित्त हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे त्यांनी जर बनवल्या नसतील तर नक्कीच माझा व्हिडिओ बघून नक्कीच फराळ ते बनवून बघतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी तयार झालेली आहे ना, पहा. अजिबात कडक करायच्या नाहीत, कडकही नाही आणि नरमही नाही. आणि प्लास्टिकच्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायच्या.